ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कुपवडे बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मागणीसाठी वारंवार प्रशासनाचं लक्ष वेधूनही आतापर्यंत कोणतीही कारवाई न केल्यामुळे या रस्त्यासाठी सोमवारी कुपवडे बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी धरणे आंदोलन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुपवडे बौद्धवाडीत रस्ता झालाच पाहिजे. कुपवडे बौद्धवाडीत रस्ता झालाच पाहिजे.
धरणे आंदोलन सुरू आहे. प्रांताने तहसीलदारांना आदेश आणि अधिकार दिले चर्चेचे आणि निर्णय घेण्याचे. त्यानुसार तहसीलदारांबरोबर आपली आमची एक आंदोलनाची पद्धत अशी असते की आम्ही केवळ निवेदन देत नाही, निर्णय काय तो जो काय होईल ते आम्हाला लेखी द्या, त्याच्यावर चर्चा करा. आज तहसीलदारांनी खूप वेळ आपल्याला बऱ्यापैकी वेळ दिला, आपला प्रश्न समजून घेतला, सत्यवानने वगैरे सांगितलं. विशेष करून संपत देसाईंनी त्यांचा जो तीस वर्षांचा जमिनीच्या संदर्भातला अनुभव आहे तो अनुभव आज आपल्याला कामी आला आणि बऱ्याच मुद्द्यांवर नेहमीप्रमाणे सरकारी अधिकारी जे असतात ते टोलवाटोलवी करायचं लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन, ते होऊ न देता संपत देसाई, सत्यवान आणि आम्ही बरोबर या मुद्द्यावर त्यांना आणून रस्त्याच्या प्रश्नावर तुमची कशी जबाबदारी आहे ते त्यांना पटवून दिलं आणि काही एक सकारात्मक प्रक्रिया सुरू करण्याच्या संदर्भात, म्हणजे अधिकारी म्हणतात की आम्हाला नेमकी फॅक्ट काही माहित नाही, ते अर्धसत्य आहे, ते जर फळ असेल त्यांच्याकडे अनेक निवेदन गेल्या घेतल्यानंतर त्यांची जबाबदारी होती की त्यांनी समजून घेणं. असो, अधिकारी हे उदासीनच असतात, पण यावेळी तहसीलदारांनी हे सगळं समजून घेतलं आणि त्या बाबतीत काही निर्णय केलेला आहे ते संपत देसाई सांगतील. आम्ही उठण्यापूर्वी सांगितलं की तुम्ही आता जी काही चर्चा झालेली आहे ते आम्हाला लेखी द्या, जी काही चर्चा झालेली आहे लेखी दिल्यानंतरच आपण आंदोलन थांबवायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे आणि ते ठरवून आपण पुढचा निर्णय करायचा आहे.
साठी आत गेल्यानंतर ज्या पद्धतीनं सुरुवातीला अगदी तहसीलदार बोलले, तहसीलदार म्हणजे सरकारचे प्रतिनिधी, तो सगळा त्यांचा सरकारी रुबाबच असतो, त्यामुळे त्याच रुबाबामध्ये ते त्यांनी पहिल्यांदा आपल्याला अक्षरशः हुडकावून लावण्याचा प्रयत्न केला.
पण जेव्हा त्यांना आम्ही काही गोष्टी सांगितल्या की या या गोष्टींच्या आधारावर रस्त्याचा प्रश्न सुटू शकतो, मार्गी लागू शकतो, याच्या संदर्भात जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा ते बरोबर मार्गावर आले. त्यांच्या लक्षात आलं की जी समोर बसलेले माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते केवळ काहीतरी चुकीची माहिती देऊन त्यांना काहीतरी आपण तोंडाला पाणी लावून आपण पाठवू शकतो असं काही नाही आहे. हे कार्यकर्ते अभ्यास करून आले आहेत, माहिती घेऊन आलेले आहेत, यांच्याकडे माहिती आहे, कायद्याचं ज्ञान आहे. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी बोलायची पद्धत आपली बदलली. हे सुरुवातीला आपल्यातले जे प्रतिनिधी होते त्यांना माहिती असेल, त्यांनी अगदी धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला. पण नंतर जेव्हा आम्ही त्यांना त्यांना माहिती सांगायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली, त्यावेळेला मात्र त्यांची भाषा बदललेली आहे. मुद्दा असा आहे की कुपवडे बौद्धवाडी या गावाला जो रस्ता पाहिजे आहे, या रस्त्याबद्दलची जे प्रॉपर आपण निवेदन द्यायला पाहिजे होतं आतापर्यंत, ते निवेदन का आपण दिलेलं नाही. म्हणजे कोणत्या आधारावर कसा रस्ता मागायचा, काय मागायचा, याच्या संदर्भात काही या ठोस काही आपण त्या निवेदनामध्ये मुद्दे घातले नाही. फक्त रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे अशा पद्धतीची मागणी आपण केली होती. पण आपण जेव्हा त्यांना सांगितलं की म्हणजे महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकशे त्रेचाळीस नावाचं कलम आहे, या कलमामध्ये शेत रस्ता आणि गावाला जायचा रस्ता देण्याचे अधिकार हे तहसीलदारांना आहेत. तर त्यावेळेला ते काय म्हणाले की मला अधिकार आहेत पण संमती आवश्यक आहे, संमती नसली तरी सुद्धा रस्ता देण्याचा अधिकार तहसीलदारांना आहे, कारण सर्व बांधावर अधिकार तहसीलदारांना आहेत. ते आता जरी तसं बोलत असले की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती, म्हणून मी मुद्दाम त्यांना सांगितले की देवस्थान समितीची संमती घ्यायची जबाबदारी आमची, तुम्ही रस्ता करायचं काम करा. कारण देवस्थान समितीला सुद्धा ते सांगू शकतात की आम्ही सर्व बांधावरनं रस्ता नेणार आहोत, रस्ता देण्याचे अधिकार तहसीलदारांना कायद्यानं दिलेले आहेत, त्यामुळे त्या कायद्याचा अंमलबजावणी तुम्ही करा. हा एक मुद्दा आपण त्याच्या त्यांना पटवून दिलेला आहे. दुसरा मुद्दा जो आहे ती तुटलेली पायवाट आहे. या वाटेनं आपण आता परंपरेनं बौद्धवाडीमध्ये जातो मुख्य रस्त्यापासून, ती पायवाट अजूनही नकाशावर कुठेही नोंद नाही. तर आता जे काय सेवा पंधरवडा नावाची एक मोहीम महसूल मंत्रालयानं सुरू केलेली आहे, या सेवा पंधरवड्याच्या आधारे आपण त्यांना असं सांगितलं की तुम्ही हा रस्ता रेखावर म्हणजे रस्ता रेख रेख मारून घ्या, त्याचा जिओ टॅगिंग करून घ्या आणि त्यासाठी गाव पातळीवर जाऊन प्रत्यक्ष तळपाणी करायचं त्याने आता कबूल केलेलं आहे. म्हणजे प्रत्यक्ष जागेवर जाणार, तहसीलदारांचे प्रतिनिधी तलाठी येणार, ग्रामसेवक असणार आणि आपले कार्यकर्ते, असं आपण जेव्हा एकत्रितपणे जाऊ त्यावेळेस जिओ टॅगिंगच्या आधारावर कुठून रस्ता कसा द्यायचा, कसा दिला जाईल, त्याचा अंतर किती राहील, याच्या संदर्भातली ती माहिती आपली नकाशावर येईल. नकाशावर घेण्याची जबाबदारी ग्रामसभेची राहील. त्यासाठी बीडीओनी आपला प्रतिनिधी ग्रामसभेला पाठवायचं कबूल केलेलं आहे. म्हणजे आम्हाला माहिती आहे की ग्रामसभांचा अनुभव कसा माहिती आहे, ग्रामसभेमध्ये बहुमतावर सगळा निर्णय होतोय, आमच्या बाजूने बहुमत असेल याची खात्री आम्हाला देता येत नाही, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा प्रतिनिधी कोणतरी आवश्यक आहे. हा विषय जेव्हा येईल, हा विषय चर्चेला जेव्हा येईल ग्रामसभेमध्ये, त्यावेळेला तुमचा प्रतिनिधी आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी विस्तार अधिकारी लेवलचा एक अधिकारी या ग्रामसभेला देण्याचं कबूल त्यांनी केलेलं आहे. हा रस्ता विस्तार अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जेव्हा ती ग्रामसभा होईल त्यावेळेला तो रस्ता नकाशावर येईल.
आजच्या या आंदोलनाचा आजचा आमचा पहिला दिवस आहे आणि आजच्या आंदोलनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. करत असताना आमचे सर्व वाडीतील आणि सर्व आमचे ज्यांना सपोर्ट केलं फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्या वतीने आम्ही आज कार्यालयामध्ये गेलो आणि त्या तहसीलदार साहेबांबरोबर बसल्यानंतर आमची जी दोन हजार गेल्या पंचवीस वर्षामध्ये दोन हजार पासून जी आम्ही जी आमच्या वाडीसाठी जी पायवाट आहे त्या पायवाटेसाठी आम्ही जो प्रयत्न केला होता तो एक वेळा पण दोन हजार पंधराला पण आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी पण आम्हाला आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, पण त्याची पण पूर्तता झाली नाही. आणि आमच्या ज्या वाडीमध्ये जी आतापर्यंत जी पायवाट आहे तिथून आमचे एखाद्या वेळी म्हातारी असेल, एखाद्या वेळी गर्भपात गर्भवती असली तर ते डॉक्टरने डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी वगैरे असेल तर एक पायवाट पण आमच्याकडे नाही आहे व्यवस्थित. आणि त्या पायवाट खास काळजी बसलेले आहेत. एखाद्या वेळी जर तरुण एक म्हातारा म्हातारी असली म्हातारी असली तर त्यांना जाण्यासाठी आम्हाला एक असं डोली पण नेण्यासाठी असं पर्याय नाही आहे. किंवा एक प्रेत झालं असेल आमच्या वाडीमध्ये तर ते आमच्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी तर ते वाट पण अशी नाहीत की एकेकांना घेऊन जावं असं असं म्हणजे स्ट्रेचरला पकडून न्यावं लागतं. अशा परिस्थितीत आम्ही गेली छप्पन वर्ष आम्ही लढत आहोत, तरी पण या आमच्या ग्रामपंचायतीने वारंवार आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आमच्या संपूर्ण वाडीचं आमची संपूर्ण बारा वाडी गावामध्ये असताना सुद्धा आमच्याच वाडीचं विकास झाला नाही आणि संपूर्ण कुपवडे गावामध्ये बाकी सर्व वाड्या आहेत त्या सर्व वाड्यांना सुखसुविधा त्यांना मिळालेल्या आहेत. आणि त्या अंदाज अनुसरणाने आज आम्ही या या ठिकाणी धरणे आंदोलन केले असताना आज आम्हाला जे फेडरेशन साहेबांनी यांच्या संपूर्ण कमिटीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व धर्म धम्मबांधवांनी आम्हाला जो सपोर्ट केलेला आहे त्यांचे पहिल्यांदा आभार मानतो.
शिष्टमंडळ आता तहसीलदार तहसीलदार साहेबांपर्यंत गे- गेलं. तहसीलदार साहेबांसमोर आम्ही जे रस्त्याच्या संदर्भामध्ये प्रश्न ठेवलेत, तहसीलदार साहेबांनी त्याचं उत्तर आम्हाला सक- सकारात्मक दिलेलं आहे आणि पुढील कार्य कारवाईसाठी त्यांनी एवढंही सांगितलेलं आहे की माझी असणारी पूर्ण टीम, तहसीलदार कार्याची टीम मी मी तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये पाठवून त्या त्या म्हणजे तुम्हाला कुठून रस्ता पाहिजे याची मी संपूर्ण पाहणी करतो आणि पुढील कार्यवाही म्हणजे आम्हाला त्याची त्यांची जी हे मिळत उत्तर मिळालेले आहे ते अक्षरशः सक- सकारात्मक अशा दृष्टीने आम्हाला मिळालेले आहे असा आमचा विश्वास आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुपवडे बौद्धवाडीत रस्ता झालाच पाहिजे. कुपवडे बौद्धवाडीत रस्ता झालाच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.